Geo Marathi, ते धडक ते धडक.
tasgao तालुक्यातील सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या आपल्या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तासगावात भारतीय जनता पार्टीची जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. सदर कार्यकारिणी जाहीर केल्यानंतर तालुकाध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी मोठी घोषणा केली आहे. आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवणार अशी महत्त्वपूर्ण माहिती देत तालुकाध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी पुढील भूमिका जाहीर केली आहे.
मी किरण देवकुळे, आपण पाहत आहात Geo Marathi Tasgaon. आज tasgao या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष स्वप्नील भैया पाटील यांच्याकडून आज tasgao तालुक्याची कार्यकारिणी जाहीर करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नेमकं कार्यकारिणीच्या संदर्भातील प्रश्न असतील अथवा पक्षवाढीसाठी असतील, या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करू. भैया, नेमकं कशा पद्धतीनं आज या ठिकाणी कार्यकारिणी जाहीर झालेली आहे किंवा नेमकं कोणत्या गटातून किंवा कोणत्या सेल असेल किंवा संघटना असतील, या पद्धतीची कशा पद्धतीनं नोंदणी केली आपण किंवा जाहीर केले आपण सांगावं.
गेल्या 6 महिन्यापासून या तालुक्यामध्ये सभासद नोंदणीच्या माध्यमातून आम्ही गावगावामध्ये जात होतो. भारतीय जनता पक्षाचे सभासद नोंदणी या तालुक्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये 2 नंबरची सभासद नोंदणी आम्ही या tasgao Kavathemahankal विधानसभा मतदारसंघामध्ये केली होती. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीपबाबा गिड्डे, राज्य परिषदेचे सदस्य आहेत महेश पाटील आहेत, प्रशांत कुलकर्णी आहेत, गोविंद सूर्यवंशी सर आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे बरेचसे अनेक कार्यकर्ते यांनी एकत्र मिळून टीमवर्क करून आम्ही या मतदारसंघामध्ये उच्चांकी अशी सभासद नोंदणी पूर्ण केली. यावर्षी जे अध्यक्ष निवडीची जी प्रक्रिया पार पडली ती भारतीय जनता पार्टीने election बेसिस अशा बेसिसवरच ते प्रक्रिया पार पडली आणि सक्रिय सभासद नोंदणी असतील, बूथ कमिटी असतील, तर हे सगळंच आम्हाला कंपल्सरी पूर्ण करायला सांगितलं होतं. आणि आपण हे tasgao ग्रामीण तालुका असेल, शहर असेल, या सगळ्या ठिकाणी आपण त्या पद्धतीनं ते पूर्ण केलेलं आहे. आणि मग हे कार्यकारिणी तयार करण्याचे काम अध्यक्षपदी माझी निवड झाल्यानंतर आपसुकच ते माझ्याकडं आलं आणि या तालुक्यातील कार्यकारिणी एक सक्षम अशी 61 जणांची तालुका कार्यकारिणी, 21 विविध प्रकारचे प्रकोष्ठ सेल आणि 7 वेगवेगळे युवा मोर्चा, महिला आघाडी मोर्चा असे 7 मोर्चे असे संपूर्ण अध्यक्ष निवडण्याची प्रक्रिया पार पडली आणि तालुक्याची कार्यकारिणी, मोर्चांचे अध्यक्ष आणि प्रकोष्ठचे अध्यक्ष संयोजक हे आज मी जाहीर करतो.
तर तालुक्याच्या बरोबरच शहराचीही कार्यकारिणी जाहीर करण्यात आलेली आहे का? ती कशा पद्धतीने आहे?
तालुक्याच्या बरोबरच आता आपल्या इथं शेजारी आहेत स्वाती सूर्यवंशी मॅडम आहेत, या तालुक्याच्या शहरच्या अध्यक्ष आहेत. तर शहरची कार्यकर्ते सुद्धा अशा पद्धतीने सभासद नोंदणीपासून सुरुवात करून आज ही शहरची सुद्धा कार्यकारिणी आम्ही त्यांनी तालुका शहरच्या अध्यक्षांनी स्वातीताई मॅडम यांनी जाहीर केली.
आता येणाऱ्या आगामी निवडणूक आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगर परिषद असेल, या निवडणुकांच्या बाबतीत भाजप काय युतीच्या बरोबर असणार आहे की वेगळ्यापणाने स्वबळावर लढणार आहे, काय भूमिका असणार आहे?
भारतीय जनता पक्षाच्या आता जे कार्यकारिणी असतील किंवा जे सभासद असतील, जे प्रमुख नेते मंडळी असतील, आम्ही सर्वांनी भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर स्वतंत्रपणे लढण्याची मागणी वरती जिल्हा पातळीवर केलेली आहे. आणि भारतीय जनता पक्ष म्हणून या निवडणुकीला सामोरं जायला आम्ही सर्वजण सक्षम आहोत. निश्चितपणे या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचारावर श्रद्धा असलेला आणि ते भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारा एक वर्ग तयार झालेला आहे. त्याचा आम्हाला निवडणुकीत फायदा होईल आणि अनेक निष्ठावंत आणि ॲक्टिव्ह कार्यकर्त्यांना या निमित्तानं संधी मिळेल. हे सगळं गणित डोळ्यासमोर ठेवून आम्ही सर्वांनीच भाजपला स्वतंत्रपणे लढण्याची आम्हाला संधी द्यावी अशी आमच्या वरिष्ठ नेत्यांच्याकडे मागणी केली.
अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे कार्यकारिणी तालुका असेल, शहर असेल या ठिकाणी यांनी जाहीर केलेला आहे. स्वबळाचा नाराही या माध्यमातून त्यांनी दिलेला आहे. पाहत राहूया अशाच ताज्या घडामोडी Geo Marathi Tasgaon सोबत.
Geo Marathi, ते धडक ते धडक.